नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये लाखो लाडक्या बहिणींचे नावे लाडकी बहीण योजनेतून आणि यादीतून का वगळण्यात आली आहेत, तसेच त्याची नेमकी कारणे काय आहेत, तर त्याची काही अशी कारणे समोर आलेले आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाखो लाडकींची नावे का वगळली, त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारणे आलेले आहेत समोर. तर यामध्ये पुढे पाहू शकता की ला लाखो लाडकींची नावे योजनेच्या यादीतून वगळण्यात आलेली आहेत. या लाभार्थींची नावे का वगळण्यात आलेली आहेत याची काही कारणेही आपण पुढे पाहणार आहोत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पात्रचे पात्रतेचे निकष अधिक कठोर, तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन पडताळणी, तसेच एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांनाच मिळणार योजनेचा लाभ. तर यामध्ये अंगणवाडी सेविकामार्फत घरोघरी जाऊन पडताळणी, तसेच एकाच कुटुंबात फक्त दोनच महिलांना मिळणार योजनेचा लाभ, तसेच शासकीय कर्मचारी, चारचाकी वाहनधारक आणि महिला आणि वयाच्या अटीचे पालन न करणाऱ्या महिला अपात्र तसेच अपात्र ठरणार. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये राज्यात गेल्या वर्षभरापासून लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. दुसरीकडे योजनेतील काही अपात्र महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. आता फक्त पात्र लाडक्या बहिणींना योजनेचे महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. तसे या लोकप्रिय योजनेचा लाभ कायम ठेवण्यासाठी लाभार्थी महिलांना आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. सोबतच योजनेतील लाखो अपात्र महिलांचं नाव यादीतून वगळण्यात आलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये थोडंसं स्क्रोल करूया मित्रांनो. यामध्ये लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना शोध घेण्यासाठी अंगणवाडी सेविकांकडून घरोघरी जाऊन पडताळणी केली जात आहे. एकाच कुटुंबात दोनहून अधिक महिलांचा महिलांना लाभ घेता येणार नाही, त्यामुळे योजनेचा लाभ कोणी घ्यायचा यावरूनही कुटुंबा कुटुंबामध्ये महाभारत रंगल्याचंही दिसत आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकीवरून घराघरा महाभारत. तर सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयांवर पाणी कोण सोडणार यावरून सासू सून आणि जाऊबाईमध्ये वाद वाढल्याचंही पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध भागात गेल्या काही महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांच्या मदतीने पडताळणीचं काम सुरू झालंय. त्यानंतर राज्यातील लाखो पात अपात्र महिलांना लाभ मिळणेही बंद झाले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अपात्र ठरवण्याचे नियम आहेत काय, ते नियम इथं पाहू शकता मित्रांनो की यामध्ये अपात्र ठरवण्याचे नियम काय, तर एकाच कुटुंबातील दोनहून अधिक महिला लाभार्थी. तर यामध्ये पाहू शकता की अपात्र ठरवण्याचे नियम, तर यामध्ये एकाच कुटुंबातील दोनहून अधिक महिला लाभार्थी, तसेच एका कुटुंबातील दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घेण्याची अनुमती आहे, परंतु दोनपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तसेच खाली पाहू शकता की यामध्ये शासकीय कर्मचारी, तर मित्रांनो यामध्ये योजनेचा लाभ घेणारी व्यक्ती ही शासकीय निमशासकीय सेवेत कार्यरत आहेत का, तसेच ती व्यक्ती अपात्र ठरणार आहे. सरकारची ही योजना फक्त अशासकीय किंवा गरजू लाभार्थ्यांसाठी आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अपात्र ठरवण्याचे काही अटी, काही नियम इथे पाहू शकता. त्याच्यात पुढे पाहू शकता की चारचाकी वाहन असणे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिलेच्या नावावर चारचाकी वाहन असल्यास ती व्यक्ती अपात्र मानली जाते. तसेच यामध्ये वयाचीही अट दिलेली आहे. तसेच योजनेच्या लाभार्थ्याचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे, परंतु वयाच्या अटीनुसार कमी किंवा जास्त वयाच्या व्यक्तींनी लाभ व्यक्तींना लाभ दिला जात नाही. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच लाखो लाडक्या बहिणींची नावं ही वगळण्यात आलेली आहेत. तर त्याची काही आपण कारणे आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये लाखो लाडक्या बहिणींचा हा लाभ आता बंद झालेला आहे. तर तो लाभ बंद झालेला आहे, त्याची काही कारणे, त्याचे काही निकष, नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.